नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. धनगर समाजाला दिलेल्या S T आरक्षणाची अंमलबजावणी करा, धनगर समाजाची मागणी. धनगर समाजाच्या वतीने परंडा शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन. रास्ता रोको आंदोलनामुळे वाहतूक ठप्प. पंढरपूर, लातूर, नेवासा येथील उपोषणाला पाठिंबा. या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्यप्रभा मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल परंडा. चोवीस तास तातडीची वैद्यकीय सेवा, सुसज्ज I C U centre, operation theatre, स्त्रीरोग, बालरोग, अस्थिरोग, हृदयरोग, त्वचारोग विभाग, सोनोग्राफी सेंटर, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग, डिजिटल एक्सरे, सर्व प्रकारच्या हाडांचे ऑपरेशन, कार्डियाक ॲम्ब्युलन्स, चोवीस तास मेडिकल सेवा व एसी रूम उपलब्ध. सर्व रोगांवरचे तज्ज्ञ डॉक्टर उपलब्ध. पत्ता सोनारी रोड, बावची चौक, परंडा. आता बातमी विस्ताराने. धनगर जमातीला अनुसूचित जमाती एस टीचे जात प्रमाणपत्र वितरित करण्यात यावे या मागणीसाठी परंडा तालुका सकल धनगर समाजाच्या वतीने सोमवार दिनांक तेवीस सप्टेंबर रोजी छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. धनगर जमातीला एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करावी या मागणीसाठी पंढरपूर, लातूर, नेवासा येथील आमरण उपोषणाला यावेळी पाठिंबा देण्यात आला. विविध मागण्यांचं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलं आहे की धनगर जमात महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपालक म्हणून कार्यरत आहे. एकोणावीसशे छप्पन्न साली अनुसूचित जमातीच्या एस सी एस टी यादीत धनगड नावाची जमात दाखल करण्यात आली. यामुळे धनगर जमात गेल्या अडुसष्ट वर्षांपासून त्यांच्या संविधानिक हक्कांपासून वंचित राहिला आहे. धनगड नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक घडली आहे. महाराष्ट्र सरकारनं मुंबई उच्च न्यायालयात तीन वेळा स्पष्ट केलं आहे की धनगड जमात अस्तित्वात नाही, मात्र धनगर जमात अस्तित्वात आहे. त्यामुळे धनगर जमातीला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र देण्याकरिता शासनानं त्वरित शासन निर्णय काढणे आवश्यक आहे. धनगड नावाची जमात एकोणीसशे छप्पन्नमध्ये आणि त्याआधीही नव्हती. त्यामुळे धनगडच्या जागी धनगर जमातीला अनुसूचित जमात म्हणून मान्यता देणं संविधानानुसार आवश्यक आहे. पंढरपूर आणि लातूर येथे मागील बारा दिवसांपासून आमरण उपोषण सुरू आहे. उपोषणकर्त्यांची तब्येत अत्यंत चिंताजनक असून महाराष्ट्रातील धनगर जमात बांधवांच्या भावना तीव्र आहेत. पंढरपूर येथील आंदोलनादरम्यान तीन व्यक्तींनी आत्महत्येचा प्रयत्न केला आहे. पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री यांनी धनगर समाजाला अनुसूचित जमातीचं प्रमाणपत्र मिळवून देण्यासाठी शासन निर्णय काढण्याचं आश्वासन दिलं होतं. आतापर्यंत अनेक सरकारांनी धनगर जमातीची केवळ समित्या अहवालांनी अभ्यास करून बऱ्याच वेळा दिशाभूल केली आहे. महाराष्ट्र शासनानं गांभीर्य लक्षात घेऊन लवकरात लवकर कार्यवाही करून शासन निर्णय जारी करावा, असे तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येनं धनगर बांधव सहभागी झाले होते. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.